पद रिक्त राहायला नको असं शासनाचं GR आहे. RR पाटलाच्या.
तर दुर्दैव आहे की पालकमंत्री होम मिनिस्टर आहे, आरोग्यमंत्री तर अखंड बुडालेला आहे भ्रष्टाचारामध्ये, अखंड अनेक अनेक आरोप, मोठमोठे गंभीर आरोप त्यांच्यावर आहेत. ते विषय मागे निघालेत, पुढे निघणार आहे. त्यांचं लक्ष नाही आहे, सरकारचंच लक्ष एकूण या सगळ्या अत्यंत आवश्यक असलेल्या सेवेकडे नाही आहे. यांना टेंडर, टेंडरमधून कमिशन, कमिशनमधून टेंडर, एवढीच यांचं सध्या काम चाललेलं आहे. एकमेकावर आरोप करणं आता सत्तेसाठी वाटेल ते अशा प्रकारचा याचा धंदा सुरू आहे. आम्ही घेऊ, काही विषय आमच्या लक्षात गंभीर आलेले आहेत, ते मांडू आम्ही. परंतु एक लक्षात ठेवलं पाहिजे की ग्रामीण भागातील आणि नक्षलग्रस्त भागातील ही व्यवस्था पूर्ण पदं भरण्यासाठी इथे कोणी थांबवू शकत नाही, कशाची परमिशनची गरज नाही. मंत्र्यांनी आपल्या अधिकारात ही सगळी पदं भरावी, नाहीतर ट्रान्सफर करून न्यावी दुसरीकडून, पण यामध्ये एकही पद रिक्त राहणार नाही यासाठी मी मागणी करेन.